आपण पाहत आहात Press Media News.
अल्पवयीन मुलीवर तोंड दाबून अत्याचार, चाळीसगावातील घटना. चाळीसगाव येथील 7 वर्षीय अल्पवयीन आदिवासी बालिकेवर तोंड दाबून अत्याचार केल्याप्रकरणी बालिकेच्या आजीच्या फिर्यादीवरून चाळीसगाव पोलीस स्टेशनला आरोपी विठ्ठल उत्तम जगताप याच्यावर पोक्सो व ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घराच्या शेजारी राहणारी 7 वर्षीय बालिका कोल्ड्रिंक घेण्यासाठी जात असताना आरोपी विठ्ठल उत्तम जगताप, राहणार रामवाडी, चाळीसगाव याने तिचे तोंड दाबून तिला उचलून नेऊन त्या भागात असलेल्या शौचालयाजवळ तिच्यावर अत्याचार करत तिला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. या बालिकेने आरोपीच्या ताब्यातून आपली कशीबशी सुटका करून तेथून पळ काढला व सदर घटना रडत रडत आपल्या आजीला सांगितली. आजीने चाळीसगाव पोलिसात सदर घटनेची तक्रार केली असता आरोपी विठ्ठल जगताप याच्यावर कलम 8, 12, 3(1) भारतीय न्याय संहिता 23, 140 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.